एप्रिल 22, 2025, काश्मीरच्या पहलगाममध्ये अचानक दहशतवाद्यांनी रक्तरंजित हल्ला केला. 22 निष्पाप भारतीय बळी गेले. देश थरारला. रस्त्यावर संताप उसळला. मेच्या सुरुवातीला भारतीय सैन्याने प्रतिहल्ल्याचा बिगुल वाजवला, ऑपरेशन सिंधूर. 7 आणि 8 मे रोजी पाकिस्तानातील तळांवर हवाई आणि क्षेपणास्त्र प्रहार. रणांगणावर स्फोटांचा गडगडाट, आकाशभर ड्रोन. 4 दिवस चाललेल्या लढाईनंतर 10 मे रोजी दिल्ली इस्लामाबाद हॉटलाईनवर थेट चर्चा झाली आणि शस्त्रसंधी जाहीर झाली. भारतीय जवानांनी मिळवलेलं हे यश खऱ्या अर्थाने संघर्ष थांबवणारे तेच होते. पण खरी गोष्ट इथे संपली नाही. जग शांत झालं होतं, पण व्हाईट हाऊसमध्ये एक वेगळं नाटक रंगू लागलं. डोनाल्ड ट्रम्प, होय, तोच ट्रम्प जो एकेकाळी नरेंद्र मोदींचा जवळचा मित्र समजला जात होता. ह्युस्टनच्या हावडी मोदी कार्यक्रमात मोदींनी हात धरून चाललेला तोच माणूस. तोच ट्रम्प आता भारत पाक युद्धावर आपलं नाव कोरण्यासाठी आसुसला होता. 17-18 जूनला ट्रम्प सतत मोदींना फोन करत राहिले. एकेकाळची मैत्री उराशी धरून मोदी माझं ऐकतील असा त्यांना विश्वास होता. पण मोदींनी एकदाही फोन घेतला नाही. न्यूयॉर्क टाइम्स आणि FAZ या आंतरराष्ट्रीय वृत्तपत्रांनी याची स्पष्ट नोंद केली. अपमानाने संतप्त झालेला ट्रम्प मग नाट्यमय पाऊल उचलतो. 18 जून 2025, व्हाईट हाऊस. त्यांनी पाकिस्तानचे लष्करी प्रमुख असीम मुनीर यांना बोलावलं. कॅमेऱ्यांसमोर हसतमुख उभं राहून ट्रम्प गरजले, "मी युद्ध थांबवलं आहे." पण सत्य सगळ्यांना ठाऊक होतं. ही शस्त्रसंधी ट्रम्पच्या नव्हे, तर भारत पाक थेट सैनिक संवादामुळेच शक्य झाली होती. आणि अशा रीतीने जुना मित्र खलनायक ठरला. भारताच्या वीर जवानांनी इतिहास लिहिला, पण व्हाईट हाऊसच्या रंगमंचावर ट्रम्पने खोटा श्रेय घेण्याचा खेळ केला.